आवाज मोठा आहे.
ते लागते का बघा ना.
सचिन मित्र, थोडं मोठ्या आवाजात हा.
नाही नाही, त्यांच्याकडे जे हेडफोन आहे का?
मेरा आवाज इकडे ना पांडू.
हाँ, मेरा आवाज बडा है.
पर सुरेश कुटे यांच्या संदर्भात आज कोर्टामध्ये आपण आला होतात.
हाँ.
एकूण कोर्टामध्ये काय झालं?
सुरेश कुटेंना अटक केल्यानंतर ठेवीदारांच्या वतीनं इथं उपस्थित राहणं आणि ठेवीदारांचा आंदोलक या नात्यानं उपस्थित राहणं सर्वप्रथम माझं प्रामाणिक कर्तव्य आहे आणि म्हणून मी सर्व ठेवीदाराला घेऊन आज न्यायालयाच्या प्रक्रियेमध्ये संपूर्ण युक्तिवाद होईपर्यंत आज मी त्या ठिकाणी उपस्थित होतो.
काय एकूण मागण्या, काय दोन्ही वकिलाकडून काय मांडण्यात आलं आणि काय?
नेमकं काय झालं कोर्टामध्ये?
सुरेश कुटे यांना अटक झाल्यानंतर सरकारी वकील यांच्या वतीनं जो युक्तिवाद करण्यात आला की त्यांना ज्या सेवा सुविधा दिल्या जातात त्या दिल्या जाऊ नयेत आणि सुरेश कुटेंच्या वकिलाच्या मार्फत जो युक्तिवाद झाला की त्यांना काम करण्यासाठी स्वतंत्र लॉकअप द्या, स्वतंत्र लॉकअपमध्ये त्यांना फॅनची व्यवस्था करा, जेवणाचा डब्बा द्या आणि त्यांना जो काही त्यांचा फंड्स कुठून येणार आहे त्यांनी जे सांगितलेलं आहे ते करण्यासाठी त्यांना वकिलाचा जो काही त्यांना दररोजचा टाइम पिरियड पाहिजे, तर असा 45 मिनिटाचा टाइम त्यांनी आज कोर्टानं मान्य केलेला आहे.
बरं, तुम्हाला विश्वास आहे का सुरेश कुटे पैसे दिले?
गेल्या 6 महिन्यापासून गोरगरीब जनतेसाठी कष्टकरी भांडे घासणाऱ्या, मोलमजुरी करणाऱ्या मजुरांसाठी गेल्या 6 महिन्यापासून लढा सर्वसामान्यांच्या बॅनरखाली मराठवाड्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन उभारलेलं असून तारीख पे तारीख देण्याचं काम सुरेश कुटे यांच्या माध्यमातून झालेलं आहे. परंतु ज्या प्रमाणात त्यांनी 21 मे ही फायनल तारीख सांगितली होती की आम्ही 21 मेला पैसे वाटतोय, परंतु 21 मेला सर्व ठेवीदारांचा विश्वासघात झाला आणि त्याच्यानंतर मग ठेवीदार हतबल झाला आणि मग अनेक पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे होऊ लागले. परंतु आजही ते तेवढ्या ठाम या विचारानं आणि विश्वासानं सांगतायत की माझे ह्या 2-4 दिवसामध्ये पैसे येणार आहेत. देव त्यांना पैसे देव हीच आमची त्यांना सदिच्छा असेल. परंतु मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की त्यांचा फंड जिथून कुठून येणार आहे तो फंड येईल, परंतु त्यांनी त्यांच्या प्रायव्हेट प्रॉपर्ट्या विकाव्यात आणि गोरगरीब कष्टकरी मायबाप जनतेचे पैसे त्यांनी द्यावेत.
सचिन, एक प्रश्न आहे की आता हे जे बीजी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी यांनी कुटेच्या वकिलांनी आज हे सगळं कोर्टासमोर दाखवलं का? याच्याबद्दल काही चर्चा झाली का?
सुरेश कुटेंच्या वकिलांनी बीजी ह्या विषयावरती आर्ग्युमेंट झालेली नाहीये. कुटेंना अनलिगल अरेस्ट याच विषयावरती आर्ग्युमेंट झाली आणि कुटेंना काम करण्यासाठी मुभा द्यावी या विषयावरती आर्ग्युमेंट झाली आणि त्याच्यानंतर त्यांना 5 दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे आणि पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून जिथं कुठं सुरेश कुटेंना KYC साठी घेऊन जायची गरज पडेल, जिथं कुठं त्यांचा थंब लागणार आहे, त्यांना मुंबई असेल, दिल्ली असेल किंवा इतर त्यांना परदेशात जरी जायचं असेल तर पोलीस प्रशासनाची परमिशन आणि न्यायालयाच्या परमिशननुसार त्यांना घेऊन जाण्याची मागणी पोलीस प्रशासनाच्या वतीने न्यायालयाला केलेली आहे.
साईराम अर्बन असन किंवा राजस्थानी मल्टीस्टेट असन, याच्या संदर्भात अद्यापही काही कारवाई नाही.
सायराम आणि राजस्थानीचे जे चेअरमन आहेत ते मोक्कार गेल्या 8 महिन्यापासून फिरतायत, परंतु पोलीस प्रशासनाचं याच्याकडे दिरंगाईनं दुर्लक्ष आहे. आज Beed शहर पोलीस ठाण्यामध्ये सायरामच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. बियाणीच्या संदर्भामध्ये परळीला गुन्हा दाखल झालेला आहे. मराठवाड्याचं सांगायचं झालं तर लातूरला गुन्हा दाखल झालेला आहे. परंतु पोलिसांचाही कान डोळा इकडं का आहे हा सुद्धा आम्हा ठेवीदाराला एक मोठा प्रश्न पडलेला आहे.
क्या बात. बरोबर बोलले तुम्ही.
अनेक ठेवीदार आहेत, आत्महत्याच्या अनुषंगाने विचार करतायत, ठेवी मिळत नाहीत, त्या ठेवीदारांना तुम्ही कशाच प्रकारे आव्हान करणार?
मी एक ठेवीदाराचा आंदोलक आणि ठेवीदारांचा भाऊ या नात्यानं माझ्या मायबाप गोरगरीब कष्टकरी ठेवीदारांना विनंती करतोय की आपण गेल्या 6 महिन्यापासून जो लढा उभारलेला आहे तुमच्या घामाचे कष्टाचे पैसे मिळवून देण्यासाठी, तर माझी हात जोडून विनंती आहे ठेवीदाराला की कुठल्याही नैराश्यापोटी कुणीही आत्महत्यासारखा विचार डोक्यामध्ये आणू नका. तुमचे जोपर्यंत पैसे मिळणार नाहीत तोपर्यंत तुमचा हा भाऊ प्रामाणिकपणे शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्या बरोबर आहे आणि तुमचे पैसे मिळवून देणार हा तुम्हाला शब्द आहे.
प्रशासन असन किंवा इतर ज्या संबंधित यंत्रणा आहे त्याच्यावर प्रेशर आणण्यासाठी आता पुढील तुमची दिशा कशी असणार आहे?
पोलीस प्रशासनावरती ज्या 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 काही ठिकाणी पोलीस गुन्हे दाखल झालेले आहेत तर मी त्या फिर्यादींना माझ्या जे काही ठेवीदार बंधूंनी केसेस केलेले आहेत त्यांना मी विनंती करणार आहे की सुरेश कुटे आणि आशिष पाटोदेकर यांनी ज्यावेळेस जामीनसाठी अर्ज करतील त्यावेळेस आंदोलक या नात्यानं आम्ही सर्वजण मिळून त्या ठिकाणी त्यांची बेल कशी रिजेक्ट होईल ह्याचा प्रयत्न आम्ही वकिलाची फौज उभी करून करणार आहे.
अजून एक या संदर्भातला एक प्रश्न, आंदोलक म्हणून आपण सगळे उभारणार, त्याच्यापेक्षा आंदोलक म्हणून आपल्याकडून काही एक्सपर्ट वकिलाची अपॉइंटमेंट होऊ शकते का?
आम्ही तो त्याच प्रयत्नामध्ये आहेत. आम्ही सर्व गोरगरीब ठेवीदारांना घेऊन जो लढा उभारलेला आहे, आज आम्हाला चांगल्यापैकी जे वकील आहेत त्यांचे सुद्धा फोन येत आहेत की आम्हाला 1 रुपये फीस देऊ नका, आम्ही तुमच्या बाजूने लढणार आहे.
आणखीन एक छोटासा प्रश्न,
जिजाऊविषयी बोललं जात आहे, SIT चौकशी ते म्हणजे झाली होती, त्याचं काय झालं, कुठपर्यंत आलं?
जिजाऊच्या संदर्भामध्ये प्रशासक नेमलेला आहे, त्यांच्या प्रॉपर्ट्या सीज करण्याचं काम पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून चालू आहे आणि SIT जी नेमलेली आहे त्याचंही काम ज्ञानराधा जशी पुढे आली तसं बाकीच्या सगळ्या बँकेचं काम धीम्या गतीनं का सुरू आहे हा सर्व ठेवीदारांना पडलेला हा एक प्रश्न आहे.
मला एक प्रश्न विचारायचा आणखी, की आता जे गुन्हे दाखल होत आहेत त्याची स्पीड कमी आहे कुटेच्या विरोधात, तर तुम्हाला याच्याबद्दल नेमकं काय म्हणायचं की बाकीच्या सगळ्या ठेवीदारांनी जे अडकलेले आहेत त्यांनी गुन्हे दाखल करायला पाहिजे की थांबायला पाहिजे?
अतिशय महत्त्वाचा विषय तुम्ही मांडला. ठेवीदार म्हणून किंवा ज्ञानराधाच्या आणि Beed जिल्ह्यातल्या सर्वच बँकेच्या विरोधामध्ये लढणारा एक आंदोलक म्हणून आम्हाला सर्व ठेवीदारांना आज माझ्याबरोबर जे ठेवीदार उभे आहेत हे कष्टाचे घामाचे सेवानिवृत्त झालेले जे काही कर्मचारी आहेत यांच्या घामाची जमापुंजी आयुष्याची बँकेमध्ये अडकलेली आहे. आम्हाला केस करण्यामध्ये स्वारस्य नाहीये, तर आमचे पैसे मिळवण्यामध्ये आम्हाला स्वारस्य आहे.
ज्यांनी कोणी केस केलेले आहे तर ते आमचे ठेवीदार बंधूच आहेत. माणसामध्ये एक सहनशीलता असते, त्या सहनशीलतेचा अंत होत चाललेला आहे. आजही आम्ही न्यायालयामध्ये सुरेश कुटे यांना सांगितलंय की साहेब, तुम्हाला जी 5 दिवसाची कोठडी मिळाली आहे त्या कोठडीच्या वेळेमध्ये तुम्ही सगळ्या प्रकारची तुमची पॉवर वापरा आणि फंड्स कुठून आणता येईल किंवा तुमची प्रायव्हेट प्रॉपर्टी तुम्हाला विकता येत असेल ती विका आणि या माझ्या गोरगरीब मायबाप जनतेचे पैसे द्या, एवढीच विनंती ठेवीदाराच्या वतीने मी त्यांना केलेली आहे.
आणखीन एक, माजलगावमध्ये जे झालं अटक चुकीची, काल इथं जे झालं अटक चुकीची, तुम्हाला वाटत नाही पोलीस प्रशासनाला याच्याबद्दल पूर्ण नॉलेज नाही किंवा गांभीर्याने घेत नाही असं ठेवीदार बोलतात?
हा प्रश्न पोलीस प्रशासनाचा आहे. आम्ही आंदोलक म्हणून आम्ही फक्त आमच्या ठेवीपुरतं बोलू शकतो, पोलिसांवरती बोलण्याचा अधिकार आम्हाला नाहीये. कारण पोलीस हा आपलं संरक्षण करणारा व्यक्ती आहे. पोलीस आहे म्हणून गाव आहे, गाव आहे म्हणून जिल्हा आहे, जिल्हा आहे म्हणून राज्य आहे, राज्य आहे म्हणून देश आहे. त्याच्यामुळे पोलिसांच्या विरोधात माझा ठेवीदार कधी ऍक्शन घेणार नाही. बरोबर.